मी उज्ज्वला राऊत, माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. आज एकादशीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. देवा तुझ्या विना नाही कोणी आता, देवा तुझ्या विना नाही कोणी आता. विठ्ठल पिता रुक्मिणी माता, विठ्ठल पिता रुक्मिणी माता, साऱ्या जगाचा देवा तूच विधाता, साऱ्या जगाचा देवा तूच विधाता, तूच विधाता, तूच विधाता. देवा तुझ पूजन करते निर्मळ मनानी, देवा तुझ पूजन करते निर्मळ मनानी. हे सुख सार तुझ्या कृपेनी, हे सुख सार तुझ्या कृपेनी, तुझ्या कृपेनी. देवा तुझ्या विना नाही मला कोणी, देवा तुझ्या विना नाही मला कोणी. विठ्ठल पिता रुक्मिणी माता, विठ्ठल पिता रुक्मिणी माता, साऱ्या जगाचा देवा तू विधाता, साऱ्या जगाचा देवा तू विधाता. सुखी करावे जीवन घेऊन विठ्ठलाचे नाम, सुखी करावे जीवन घेऊन विठ्ठलाचे नाम. जीवन करावे देवाला अर्पण, जीवन करावे देवाला अर्पण. देवाचे नाव हे जीवनाचा सार, देवाचे नाव जीवनाचा सार. देवा तुझ्या विना नाही मला कोणी, देवा तुझ्या विना नाही मला कोणी. विठ्ठल पिता रुक्मिणी माता, विठ्ठल पिता रुक्मिणी माता, साऱ्या जगाचा देवा तू विधाता, साऱ्या जगाचा देवा तू विधाता, देवा तू विधाता. धन्यवाद.